श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सत्तावीस जून शाश्वतचे सुख कसे लाभेल असे पहा एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठी वैदिक कर्मे करणारा घ्या त्याला त्यापासून समाधान मिळतेच असे नाही तो असमाधानामध्येच असतो कळू लागल्यापासून आपण सदाचाराने वागत असून आणि देवधर्म करीत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही याचे कारण काय तर आपले ध्येय निश्चित झालेले नसते आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील लौकिकासाठी केलेले कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही पाप कर्म करणाऱ्यालाही समाधान लाभत नाही कारण त्याला सुद्धा आपण करतो हे वाईट आहे असे वाटतच असते एकदा एक, एक ग्रहस्थ माझ्याकडे आले आणि म्हणाले देवापाशी काही न्यायच नाही तो अगदी अन्यायी आहे मी त्याला विचारले असे झाले तरी काय त्यावर तो म्हणाला मी कधी कोणाचा पैसा खाल्ला नाही सदाचाराने वागलो पण मी फक्त एकमजली घर बांधू लागू शकलो आणि माझ्या हाताखाली काम करणाऱ्या एका भिकारड्या कारकुनाने पैसा खाऊन माझ्यासमोर दुमजली घर बांधले मी त्याला विचारले मग तुम्ही का नाही खाल्ला पैसा त्यावर तो म्हणाला मला तसे आवडत नाही लोक नावे ठेवतील तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केले त्याने कधीही समाधान मिळू शकणार नाही प्रपंचात सुख लाभावे म्हणून आपण देवाचे करतो आणि लौकिकासाठी नीती धर्माने वागतो मग त्यातून शाश्वताचे सुख कसे लाभेल अंगावर चांगले दागिने घातले उत्तम लुगडे नेसले परंतु कुंकू जर कपाळाला नसेल तर या सर्वांची काय किंमत तसेच जर देवाचे प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही या उलट देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर नीती धर्माचे आचरण नसेल तर ती परमार्थाची इमारत टिकू शकणार नाही खरोखरच परमार्थ हा अत्यंत सोपा आहे विद्वान लोक तो उगीच अवघड करून सांगतात चांगले काय आणि वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीने परमार्थ साधेल परमार्थ तीनपैकी कोणत्याही एका गोष्टीने साधू शकेल एक देहाणे साधूची संगत दोन संतांच्या वाङ्मयाची संगत आणि त्याचप्रमाणे पुढे आचरण आणि तिसरी भगवंताचे नामस्मरण नाम घेतल्याने त्याची संगत आपल्याला अखंड लाभू शकेल संतांनी सांगितले ते संशय न घेता विश्वासाने करणे ही पहिली पायरी आणि ते पुढे निश्चयाने श्रद्धेने आणि प्रेमाने चालू ठेवणे ही शेवटची पायरी आणि हाच शाश्वत समाधानाचा मार्ग आहे आजचे बोधवचन जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव परमार्थ जय जय रघुवीर समर्थ